थोडा वेळ काढून नक्की ऐका. निरोगी आरोग्यासाठी महत्त्वाच्या एकसष्ट गोष्टी. नंबर एक, सकाळी रिकाम्या पोटी नारळाचे पाणी प्यायल्याने तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढते. नंबर दोन, मेहंदीमध्ये खोबरेल तेल मिसळून डोक्याला लावल्याने केस लांब आणि दाट होतात. नंबर तीन, हरभरा भाजून खाल्ल्याने शरीराला शक्ती मिळते. नंबर चार, खजूर आणि दुधाचे सेवन शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. नंबर सात, रोज एक पेरू खाल्ल्याने पोट नेहमी स्वच्छ राहते. नंबर आठ, मनुका खाल्ल्याने पोटाच्या अनेक समस्या दूर होतात. नंबर नऊ, रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाणी प्या, यामुळे तुमची बुद्धी नेहमी चांगली राहील. नंबर दहा, ग्रीन टीचे सेवन केल्याने बद्धकोष्ठता, पोटात गॅस आणि लठ्ठपणा यासारख्या समस्येपासून आराम मिळतो. नंबर अकरा, ज्या लोकांच्या डोक्यावर केस कमी आहेत त्यांनी केसांना अंडी लावावी, यामुळे तुमचे केस दाट आणि मुलायम होतील. नंबर बारा, संत्र्याची साल उन्हात वाळवून त्याची पावडर बनवा. त्यात मुलतानी माती आणि बेसन एकत्र करून फेस पॅक बनवा. पाच ते दहा मिनिटे चेहऱ्यावर लावा आणि नंतर चेहरा धुवा, याने चेहरा स्वच्छ होईल. नंबर चौदा, जर एखाद्या व्यक्तीने सकाळी लिंबू पाणीचे सेवन केले तर त्याच्या चेहऱ्यावर चमक येते आणि लठ्ठपणा कमी होण्यास मदत होते. नंबर पंधरा, झोपण्यापूर्वी आल्याचे पाणी प्यायल्याने रक्त घट्ट होण्यापासून वाचते आणि हृदय निरोगी राहते. नंबर सोळा, केसातील कोंडा दूर करायचा असेल तर शॅम्पूमध्ये मीठ मिसळा आणि केसांना लावा. नंबर सतरा, प्रवासात तुम्हाला उलटीची समस्या येत असेल तर प्रवासापूर्वी तोंडात थोडा ओवा ठेवा, यामुळे उलट्या होणार नाही. नंबर अठरा, हाडांची कमजोरी दूर करण्यासाठी म्हशीच्या दुधात थोडासा गूळ मिसळून प्या. नंबर एकोणीस, रस कधीही जास्त काळ ठेवू नये, कारण तो कडू होतो आणि आपल्या शरीरासाठी हानिकारक असतो. नंबर वीस, रात्री लघवी करणाऱ्या मुलांना खजुराचे दूध उकळून द्यावे, यामुळे रात्री लघवी करणे बंद करतील. नंबर एकवीस, चांगल्या आरोग्यासाठी नेहमी सूर्योदयापूर्वी उठावे. नंबर बावीस, जर तुम्हाला सांधेदुखीची समस्या असेल तर दोन अक्रोड जवससोबत खाल्ल्याने सांधेदुखीमध्ये खूप आराम मिळतो. नंबर तेवीस, गरोदरपणात लसूण खाऊ नये, कारण लसूण हे उष्ण असते, त्यामुळे लसूण खाणे गर्भासाठी खूप हानिकारक आहे. नंबर चोवीस, खोबरेल तेलात लिंबू मिसळून केसांना लावल्याने केसांची मुळे मजबूत होतात. नंबर पंचवीस, व्हायटमिन डी समृद्ध पदार्थाचे सेवन केल्याने त्वचा चमकदार राहते. नंबर सव्वीस, मध आणि दालचिनी पावडर एकत्र करून चेहऱ्यावर लावल्याने डाग दूर होतात आणि चेहरा उजळतो. नंबर सत्तावीस, हिवाळ्यात तुम्ही ॲलोवेरा जेल मॉइश्चरायझर म्हणून देखील वापरू शकता. ॲलोवेरा जेल लावल्याने त्वचा चांगली राहते. नंबर अठ्ठावीस, रात्री झोपण्यापूर्वी कोमट तेलाने डोक्याला मसाज केल्यास चांगली झोप येते. नंबर एकोणतीस, बकरीच्या दुधासोबत पिस्ता खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही. नंबर तीस, कॉफी पावडरमध्ये दोन चमचे कोरफड मिसळून चेहऱ्यावर लावल्याने चेहरा मुलायम होईल आणि त्वचेवरील डागही दूर होतील. नंबर एकतीस, बडीशेपचे दूध रोज प्या, याने तुमचा रंग गोरा होईल. नंबर बत्तीस, काम करत असताना कोमट पाणी प्यायल्याने संपूर्ण शरीर स्वच्छ होते. नंबर तेहतीस, पोट सतत दुखत असेल तर शिळ्या तोंडी दही खा. नंबर चौतीस, नाश्त्यानंतर सुक्या अंजिराचे दोन दाणे खाल्ल्यास ल्युकोरियाच्या समस्येपासून आराम मिळतो.
नंबर पस्तीस, मुळाच्या रसामध्ये थोडे मीठ आणि लिंबाचा रस मिसळून नियमितपणे प्यायल्याने लठ्ठपणा कमी होतो आणि शरीर सुडौल बनते. नंबर छत्तीस, मसालेदार अन्न खाल्ल्यानंतर पोटात जळजळ होत असल्यास तुम्ही थंड दूध सेवन करू शकता. ते पोटात तयार होणारे ॲसिड शांत करते, ज्यामुळे पोटात जळजळ होण्यापासून आराम मिळतो. नंबर सदतीस, पोटदुखी किंवा जळजळ होत असल्यास पुदिन्याचे सेवन करणे खूप फायदेशीर आहे. यासाठी तुम्ही पाण्यात मिसळून पुदिन्याचे सेवन करावे आणि दिवसातून एक किंवा दोनदा हे सेवन तुम्ही करू शकता. नंबर अडतीस, तुमचे डोळे निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही गाजर, आवळा, हिरव्या भाज्या आणि द्राक्षे याचे सेवन करू शकता. नंबर एकोणचाळीस, सकाळी रिकाम्या पोटी पपईचे सेवन करणे खूप फायदेशीर आहे. नंबर चाळीस, तुम्ही तुमच्या सकाळच्या नाश्त्यामध्ये दलिया, ओट्स, अंडी, पोहे, फळांचा रस, अंकुरलेले धान्य इत्यादींचा समावेश करू शकता. नंबर एकेचाळीस, मिठाचे सेवन कमी करावे. दही, ताक इत्यादीमध्ये पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरावे. नंबर बेचाळीस, फळे खाण्याची योग्य वेळ सकाळी किंवा दुपारी आहे. फळे रात्री खाऊ नयेत, तसेच जेवण केल्यानंतर लगेच फळे खाऊ नयेत. नंबर त्रेचाळीस, सलाद आणि हिरव्या भाज्यांमध्ये फायबर, जीवनसत्वे आणि खनिजे मुबलक प्रमाणात असतात, म्हणूनच तुम्ही त्यांचे सेवन नक्कीच केले पाहिजे. नंबर चौवेचाळीस, कोल्ड्रिंकऐवजी ताज्या फळांचा रस, लिंबू पाणी, ताक, लस्सी, आंब्याचा शेक यासारखी पेय सेवन करा. त्यामुळे तुमच्या शरीराला पोषक तत्वेही मिळतील. नंबर पंचेचाळीस, रात्रीचे जेवण झाल्यावर लगेच झोपू नये. जेवण झाल्यावर काही वेळ नक्कीच फिरायला हवं. रात्रीच्या जेवणानंतर चालल्याने अन्न सहज पचण्यास मदत होते आणि शरीराचे वजन नियंत्रित ठेवण्यास मदत होते. नंबर शेहेचाळीस, फ्रीजच्या पाण्याऐवजी भांड्याचे पाणी प्या. फ्रीजचे खूप थंड पाणी शरीरासाठी हानिकारक आहे. नंबर सत्तेचाळीस, तुमच्या आहारात आले, लसूण, दालचिनी, काळी मिरी यासारख्या मसाल्यांचा समावेश जरूर करा. ते शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. नंबर अठ्ठेचाळीस, घसादुखी किंवा कोरडा खोकला असल्यास आल्याची पेस्ट गूळ आणि तूप मिसळून खा, तुम्हाला खूप आराम मिळेल. नंबर एकोणपन्नास, कडुलिंबाची पेस्ट काही वेळ डोक्यावर लावून ठेवा, नंतर केस धुवा, याने केस गळणे थांबते. नंबर पन्नास, नाकातून पाणी येत असल्यास काळी मिरी, आले आणि तुळस मधात मिसळून दिवसातून तीन वेळा घ्या, यामुळे वाहणारे नाक बंद होईल. नंबर एकावन्न, नाभीत रोज मोहरीचे तेल लावल्याने होठ मुलायम आणि सुंदर होतात, तसेच डोळ्यांची खाज आणि कोरडेपणा दूर होतो. नंबर बावन्न, हिरड्यांना सूज असल्यास ओव्याच्या तेलाचे काही थेंब पाण्यात मिसळून गुळण्या केल्याने सूज दूर होते. नंबर त्रेपन्न, एक चमचा काळी मिरी पावडर एक कप दुधात चिमूटभर हळद टाकून उकळा. हे दोन तीन दिवस सतत करून प्या, तुम्हाला मायग्रेनच्या दुखण्यापासून आराम मिळेल. नंबर चोपन्न, आंबट ढेकर येणे, गॅस बनणे, पोट फुगणे, भूक न लागणे अशा कोणत्याही गोष्टीमुळे तुम्हाला त्रास होत असेल तर कांदा आणि आले व्हिनेगरमध्ये बारीक करून चटणी बनवा. या चटणीमध्ये काळे मीठ टाका. आठवडाभर जेवणासोबत ही चटणी रोज सेवन करा, याने तुम्हाला खूप फरक पडेल.
नंबर पंचावन्न. लहान मुलांना किंवा वृद्धांना खोकल्यासोबत जास्त कफ येत असेल तर त्यांना एक चमचा कांद्याचा रस साखर किंवा गूळ मिसळून द्या. असे दिवसातून तीन ते चार वेळा केल्याने खोकल्यापासून त्वरित आराम मिळतो. नंबर छप्पन. बद्धकोष्ठतेचा त्रास होत असल्यास संध्याकाळी चार वाजता किमान दोनशे ग्रॅम पेरूवर मीठ लावून खावे. त्याचे फायदे दुसऱ्या दिवशी सकाळीच दिसून येतील. दहा दिवस सतत खाल्ल्याने दीर्घकालीन बद्धकोष्ठतेमध्ये आराम मिळेल. गरज वाटल्यावर तुम्ही नंतर खाऊ शकता. नंबर सत्तावन्न. जेवणानंतर दोन्ही वेळेस अर्धा चमचा बडीशेप चघळल्याने तोंडाचे अनेक आजार बरे होतात आणि कोरडा खोकला, कर्कश आवाज दूर होतो. घशातील कोरडेपणा बरा होतो आणि आवाज गोड होतो. नंबर अठ्ठावन्न. कांदा बारीक करून त्याचा रस कापडातून गाळून घ्या. नंतर ते गरम करून कानात चार थेंब टाकल्यास कान दुखणे दूर होते. नंबर एकोणसाठ. गावरान गाईच्या दुधापासून बनलेले ताजे दही सकाळच्या जेवणासोबत खा, याने तुमचे पोट चांगले राहील. नंबर साठ. जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रित राहतो. हे ब्लॉक झालेल्या शिरा देखील उघडण्यास मदत करते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. नंबर एकसष्ट. तुळशीच्या बिया पोटाला थंडावा देतात. ज्या लोकांना पोटात जळजळ असते त्यांनी दिवसातून दोनदा याचे सेवन करावे. तर मित्रांनो, ही आरोग्य टिप्स कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.